नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाचे प्रकरण क्रमांक पाच एकदा गंमत झाली स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, तुम्ही टाळ्या केव्हा वाजवता? उत्तर, आम्ही टाळ्या आनंद झाल्यावर वाजवतो. आ, नदीचे पाणी आणखी केव्हा वाढते? उत्तर, डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह नदीला येऊन मिळतात तेव्हा नदीचे पाणी वाढते. प्रश्न क्रमांक दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, झाड मात्र रिकामी जागा पानांनी टाळ्या वाजवू लागतात. झाड मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात. रिकामी जागा आहे असंख्य. आ, एखाद्या डोंगरात नदीचा रिकामी जागा होतो. एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक तीन, कंसातील शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. कंसात दिलेले शब्द आहेत पुढे पुढे, छोटे छोटे, तरंग तरंगत, गार गार, उंच उंच. अ, रिकामी जागा वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. आ, झाडाच्या उंच उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं. ई, पि पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. नदी पुढे पुढे जाऊ लागते. उ, बाजूच्या शिरा म्हणजेच छोटे छोटे ओहळ. प्रश्न क्रमांक चारमध्ये या पाठात एकच शब्द दोन वेळा वापरून काही शब्द आलेले आहेत. उदाहरणार्थ उंच उंच. असे आणखी शब्द सांगा. येथे आण असे आणखी शब्द आहेत पुढे पुढे, छोटे छोटे, गार गार, उंच उंच, मागे मागे. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ, सरळ, वाकडे. आ, लांब, जवळ. ई, पुढे, मागे. ई, लहान, मोठे. उ, शांत, अशांत. उ, हसली, रडली. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक सहा, पाठात टोकदार शब्द आलेला आहे, त्यासारखे शब्द बनवा. रुबाबदार, समजूतदार. ई, धारदार. ई, पाणीदार. उ, तजेलदार. उ, चमकदार. प्रश्न क्रमांक सात, शिक्षकांच्या मदतीने अर्थ समजावून घ्या व लिहा. अ, अलगद उचलणे, सावकाश उचलणे. आ, एकटक पाहणे, एका जागी नजर लावून पाहणे, मोरपीस फिरवल्यासारखे वाटणे, आनंददायी स्पर्श व्हावा असे. ई, सुखावणे, आनंद होणे. उ, दंग असणे, मग्न असणे. अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक आठ, मनुली पानाकडे एकटक पाहू लागली. तसे तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीकडे एकटक पाहावेसे वाटते? आम्हाला चंद्र, उडणारा फुगा, पतंग, गणपती, बाळाची हालचाल अशा वेगवेगळ्या गोष्टींकडे एकटक पाहावेसे वाटते. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.